ratnagiri तील संगमेश्वर तालुक्यामध्ये महाधनेशाच्या एका पिलानं जन्म घेतलाय. या पिलाची जन्मकथा आणि धनेश संवर्धन प्रकल्पाविषयी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी समृद्धी ढमाले आणि कॅमेरावर आहेत केतन वैद्य. MahaMTB मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. फार्मर ऑफ the forest म्हणून ओळखला जाणारा पक्षी म्हणजे धनेश. जगभरात आढळणाऱ्या 62 प्रजातींपैकी ईशान्य भारताबरोबरच पश्चिम घाटापुरती मर्यादित असणारी धनेशाची प्रजात म्हणजे महाधनेश अर्थात great hornbill. पश्चिम घाटात यंदा महाधनेश पक्ष्यांच्या वीण अयशस्वी झाल्याच्या मोठ्या प्रमाणावर नोंदी होत असल्या तरी संगमेश्वर तालुक्यातील देवळे गावात महाधनेशाच्या पिलानं जन्म घेतलाय. देवरुखच्या सह्याद्री संकल्प सोसायटीने धनेश संवर्धन प्रकल्पांतर्गत देवळे ग्रामस्थांच्या मदतीनं संरक्षित केलेल्या घरट्यामधून पुढच्या पिढीनं जन्म घेतलाय. या नवजात पिल्लानं आकाशात भरारी घेतली आहे. मात्र तालुक्यात महाधनेश पक्ष्यांच्या वीण अयशस्वी झाल्याच्या अनेक नोंदी आहेत. डिसेंबर ते एप्रिल महिन्यादरम्यान महाधनेशाच्या विणीचा हंगाम असतो. कोकणात गरुड, माडगरुड, ककणेर अशा विविध नावांनी ओळखल्या जाणाऱ्या या महाधनेशाच्या विणीचा कालावधी साधारण 120 ते 140 दिवसांचा असतो. महाधनेशाच्या जोडीची मिलनाची क्रिया झाल्यानंतर मादी स्वतःला साधारण 100 ते 105 दिवसांसाठी झाडाच्या डोलीत कोंडून घेते. या काळात ती अंडी उबवण्याचं काम करते. मादी ढोलीतून बाहेर पडल्यानंतर साधारण 2 आठवड्यानंतर त्यामधून पिल्लू बाहेर पडतं. या सर्व प्रक्रियेत यंदा काही बदल झाल्याचं निरीक्षण संशोधकांनी नोंदवलं असून यंदा दक्षिण पश्चिम घाटात डिसेंबरऐवजी जानेवारी महिन्यात महाधनेशाच्या विणीचा हंगाम सुरू झाल्याची नोंद केली गेली आहे. हा घटनाक्रम कोकणातही पाहायला मिळाल्याचं सह्याद्री संकल्प सोसायटीचे कार्यकारी संचालक प्रतीक मोरे यांनी दैनिक मुंबई तरुण भारतशी बोलताना सांगितलं. यंदा सह्याद्री संकल्प सोसायटीमार्फत गावकऱ्यांच्या मदतीने संगमेश्वर तालुक्यातील धनेश प्रजातीच्या 30 घरट्यांचं संरक्षण करण्यात आलंय. संरक्षित केलेल्या 12 घरट्यांपैकी 2 घरट्यांवर सोसायटीमार्फत कॅमेऱ्याच्या माध्यमातून लक्ष ठेवण्यात येत आहे. देवळे गावातील घरट्यामध्ये जन्मलेल्या पिलानं शुक्रवार दिनांक 12 एप्रिल रोजी आकाशात झेप घेतली. येथील गुळांब्याच्या झाडावर ढोलीत डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात मादीने प्रवेश केला. सोसायटीने 80 फुटांवर असणाऱ्या या ढोलीवर कॅमेरा बसवून धनेशाच्या प्रजनन प्रक्रियेचं निरीक्षण केलंय. यावेळी पिलाच्या जन्मानंतर नरपक्षानं त्याला खाद्य म्हणून तांबट पक्षी आणि उंदरासारखे प्राणी आणल्याचं विशेष निरीक्षण आम्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून टिपल्याचंही प्रतीक मोरे यांनी सांगितलं. सोसायटीने संरक्षित केलेल्या 4 गावांमधील महाधनेशाची वीण अयशस्वी झाली. यामधील एका गावात दरवर्षी महाधनेशाची एक मादी तिच्या ठरलेल्या ढोलीत डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात प्रवेश करत असे. मात्र यंदा या मादीनं जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ढोलीत प्रवेश केला आणि विहित प्रजनन कालावधीच्या पूर्वीच ती घरट्यामधून बाहेर पडल्याचं निरीक्षण नोंदवलं गेलंय. ढोलीच्या तपासणीअंती सोसायटीच्या सदस्यांना ढोलीत खराब झालेलं अंड सापडलं.
सह्याद्री संकल्प सोसायटीने राबवलेल्या धनेश संवर्धन प्रकल्पात देवळे गावातील गावकऱ्यांनी आपला सहभाग नोंदवला असून पोस्टमन म्हणून नोकरी करत असलेले गावकरी भरत चव्हाण यांचा या प्रकल्पातील सहभाग वाखाणण्याजोगा होता. महेंद्र चव्हाण, निलेश कोळवणकर, गजानन काळोखे यांचंही या कार्यात सहकार्य मिळालं. तसेच देवळे ग्रामपंचायत, रवळनाथ मंदिर व्यवस्थापन समितीने देखील या प्रकल्पासाठी पुरेपूर मदत केली. या प्रकल्पाच्या माध्यमातून गावागावात धनेश मित्रांची फौज तयार करण्यात सह्याद्री संकल्प सोसायटीला यश मिळाले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. MahaMTBला सबस्क्राईब करा. धन्यवाद.